त्याला जगातला कोणताही भागाकार. मी त्या दिवशीचा भागाकार सांगितलो, अल्लापूरला जागा कमी होती, काही ऐकले नाही ऐकले. आता आपण म्हणू, पण आता तीन पद्धतीनं पाढे सांगतो. कधी उगाच माझ मला विचार येते, मी करत राहतो आणि सादरी करतो. मला जर 29चा पाढा तयार करायचा, काय करू मग? तुलाच बोलू का भाऊ? तुला रात्र येणार आहे ना?
मला बिलकुल.
हां, कारण मोठ्या शाळेत जाऊ नाही बोल केला भाऊ, कारण मोठ्या शाळेतले आपण.
बोला बोला.
आणि गणित शिकवणार सर.
आम्ही तर बी एकच आहोत.
हां, मला 29चा पाढा तयार करायचं, काय कसं करावं?
आम्ही तर
तुझं नाव सर? माझी एक वेगळी ट्रिक सांगायला आता. 2चं 9चं सांगितलं तेही सांगतो, पण अजून एक वेगळी. 29चा पाढा तयार करायचा किती सोपं वाटते. मराठी अंक घ्यायलो कारण चौथीपर्यंत आहात म्हणून, कारण तुम्हाला सर्वांना इंग्रजी अंक येतात, पण तुम्ही शिकवत असताना, अध्यापन करत असताना मराठीमध्ये शिकवता म्हणून. 29चा पाढा मला तयार करायचा आहे, तर 2चा आणि 9चा आपलं झालेलं आहे, तर मी ते घेतो. मग किती सोपी बघ, 3 एक पाढा सर्वाला येते ना? येते. मग 3 एक पाढा सांगा बरं, मला येत नाही. 3 1 3, 3 2 6, 3चा पाढा त्याला एकच करायचा. 30चा पाढा करायचा म्हणजे 1 1 0 वाढवायचं. आता मला करायचं कितीचा पाढा? मग फक्त
चल घाबरे.
मी तुम्हाला सांगितलंय, मुलांना 1 ते 20 अंक तयार करत असताना वजाबाकी आली पाहिजे, काढणे आणि मिळवणे. मग ऑटोमॅटिक येते. 2 कमी करा 58, 3 कमी करा 87, 4 कमी करा 116, 5 कमी करा 145, 6 कमी करा 174, 7 कमी करा 203, 8 कमी करा 232, 9 कमी करा 270 आहे ना, 270 मग 9 कमी करा 261 आणि 200. सर्वात अवघड पाढा कोणकोणते अवघड पाढे? 29, 19, 19, आता ते 30पर्यंत बघू. अवघड वाटते तुम्ही, सोपं आहे का नाही?
आपणाला एकदम सोपं वाटेल. जर मला 28चा पाढा करायचा आहे तर 1चा पाढा वजा करायचा, कळलं? कारण मी पहिल्या दिवशी सांगितलो, वर्गामध्ये आल्यानंतर मुलांना मिळवणे आणि काढणे शिकवा, म्हणजे तुमचा मुलगा ऑटोमॅटिक. आता मला 31चा पाढा करायचा आहे, काहीच नाही, बेरीज करा ऑटोमॅटिक. मग याला काय मर्यादा आहे बघा, जास्त बी मोठा पण सर 37चा पाड्याला मी 30चा पाडा आणि 7चा पाडा मिसळतो म्हणजे अवघड वाटतं का? तेवढा मोठा पाडा 70पर्यंत बेरीज करावं का? म्हणून हे काय करा, 2चा 3चा मर्यादा 4पर्यंत घ्या, 2 3च असते, कारण 28 27पर्यंत जास्तीत जास्त. हे एक पाड्याची पद्धत झाली, एक मिळवणे काढणे. आता पुढचे पाडे सांगतो, त्याच्यावरूनच भागाकार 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 कोणतरी म्हणले, पण मला आवाज ऐकू आले पण कोणी सांगणार नाही. तुम्ही सांगितलं का पाटील? काय हरकत नाही, भागाकार घेऊ. भागाकार सारखं सोपी कोणतंच नाही. सर टाईम संपलं तर सांगा बरं, मला किती वेळ उभा टाकू वाटलं?
काय होते ते काय होते 4 वाजले काय
हा नाही थांबत असाल तरी कोणाला बोर होणार.
नाही नाही काय नाही, चल.
थांबावंच लागते, प्रक्रिया चालू आहे. चालल्या तुमचं सह्या सगळ्याची करते, सह्या नांदेडला पाठवायचे.
हां,
सर आता कारण आमच्या जिल्हा परिषदच्या गुरुजीला बऱ्याच माहीत आहे, जे अनुपस्थित असतात माहीत नाही. पाढा कोणता तयार करायचा सांगा, त्याच्यानंतर तोच भागाकार घेऊ. सांग कोणते सांगा, पटदिशा सांगा सर, सोपं सांगितलं. ओके,
30च्या पुढचं घ्या कोणते म्हणजे.
सांगायची 38 घ्या.
आलं 47.
पर्टिक्युलर सांगाय का?
सर्व पाडे घेण्यामध्ये भागाकार राहून जाईल म्हणून एक सांगा 47. ओके. आणि या 47च भाजक, भागाकार म्हणजे एक सांगतो, भागाकार म्हणजे परत परत काढणे, का परत परत काढणे म्हणजे त्याच्या पटीत काढणे. एवढी मोठी संख्या राहीना तिसरी, दुसरी तिसरीला, पण मोठ्याही वर्गाला कामाला आहे, पाचवी सहावी सातवी आठवी नववीला पण. आणि याचा भाजक किती आहे? 47. मग 47चा पाढा करायचा आहे. 47 हे 50च्या जवळ नाही, म्हणजे 3चा म्हणजे थोडं लांब वाटतं. मग आपण काय करू, दशकस्थानी 4 आहे म्हणून 4चा पाढा बघा. 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 4 16.
त्याच्यामध्ये गावाला सांगायला.
हे दोन पाडे घेतलो सर आता, कारण जर मी सांगतो जर कुणाचे जर पाचवी चौथी पाचवीला शिकवत नसाल तरी आपल्या स्वतःचे लेकरं असलं तरी त्यांना कामाला येतं. मग एकक स्थानी जो पाडा आहे कोणता आहे? 7चा, त्याच्या एकक अंक एकक स्थानचे अंक जसेच्या तसे लिहायचे. 7 4 1 8 5 2 9 6 1 0. मग हे परत आपणाला लक्षात राहावं किंवा बेरीजेमध्ये येतील म्हणून त्याच्यावर रेशमा घालू. 7 4ला 4, 8 आणि 1 9, 12 2 14, 16 2 18, 20 3 23, 24 4 28, 28 4 32, 32 5 37, 36 6 42, 40 7. हा पाढा आला सर. सर्वांना कळालं का? काही शंका असतील तर विचारा. मागं बेजगमवार सर म्हणले होते, आता अजून एकदा लक्ष द्या. आलं लक्षात? आता आपणाला घ्यायचं काय सर? भागाकार. समजलं का? आणि एकदा विचार ना, शंका विचारत जाऊ, कारण इथं लहान नाही कोणी मोठा नाही. कारण आमच्या गुरुनं सांगितलं होतं 3 ठिकाणी लाजू नका. कोणकोणत्या ठिकाणी? आईसमोर, गुरुजीसमोर, अजून डॉक्टर समोर. कारण गुरुजीसमोर लाजायचं नाही, कारण तुम्हाला जर समजलं की इतर नाही सांग. जर तुमची शंका इतरांच्या सुद्धा मनात असू शकते, म्हणून जर समजलं असेल तर समजलं म्हणून आणि एकदा सांग. समजलं का सर्वाला? मग पुढं चालायला काही हरकत नाही, करून घ्या हो.
नाही, फोटो काढा आपण शिकवायला.
नाही माझी काढू नका, PRला सर्व ओळखतील.
तुमची पाठ आली आहे.
हा झाला पाढा. केव्हाही भागाकार देत असताना, कारण लेकरांना पाढाही बाजूला लिहायला सांगा. कशासाठी? आपणाला तपासत असताना आम्हालाच पाढा पाठ राहीना 47, म्हणून भाजक हा बाजूला राहिलाच पाहिजे. कारण माझे लेकरं करतील, कितीही मोठं भागाकार करतात, बाजूला जर पाढा नाही तर मलाच येईना गेलं तर काय सांगणार, म्हणजे मला म्हणजे माझ्या ठिकाणी कमी लिहा. म्हणून काय करायचं, बाजूला भाजकाचा पाढा लिहायचा. दोन अंकी संख्येनं दोन अंकी संख्येला भागायचं. 47न 24ला भाग जाते का? जात नाही. लहान असेल तर शून्याचा भाग लिहायचा. कितीचा लिहायचा? मग वरची 24 जसेचा तसा, वरचा 5 खाली लिहा. 245 या पाड्यात आहे का?
नाही. मग तेव्हा काय करायचं? त्या लेकराला सांगायचं 245च्या जवळची लहान आणि मोठी संख्या कोणती? मग तो मुलगा म्हणाल, सर 282 एक आहे, 235. मग भाजक म्हणजे भागाकार म्हणजे काय? परत परत केलेली वजाबाकी, म्हणजे त्याच्यापेक्षा लहान संख्या जवळची घ्या, कारण पूर्ण सांगेल पण जवळची कोणती आहे? 235. किती नंबरला आहे? 1, 2, 3, 4, 5 वर, म्हणजे 5चा भाग बसतो 235 ना. 5 मधून 5 गेले 0, 4 मधून 3 गेले 1, 0. वरचा 7 खाली घ्या. 107 आहे का?
होत आहे.
107 नाही, म्हणून जवळची संख्या 141 आहे. 94, 2 नंबरचं इथं 2 नंबर घ्या, 94 घ्या. 7 मधून 4 गेले 3, 10 मधून 9 गेले 1, वरचा 6 घ्या. 136 आहे का? नाही. 1 2 किती आहे मग? 141 मोठा 2, 2चा भाग 2 राहिले, 13मधून 9 गेले 4 राहिले, बाकी 42 आले. वर अंक नाही म्हणून पुढं काही घ्यायचं नाही, बाकी तेवढी आहे.
त्याला जर दशांश रूप द्यायचं तर पुन्हा घ्यावं लागेल.
नाही, दशांश नाही ना, सुरुवात ते स्टेजच सुरुवात आहे. दशांश पुढे घेऊ, दशांशची गरजच लागणार नाही. जर दशांश घ्यायचं असेल तर इथं दशांश द्या आणि किती दशांश मला पुढं घेतो.
बरं सर, फरकुंडे साहेब आपल्या नांदेडहून आलेले आहेत.
हां.
त्याला नाही, एक मिनिट थांबा.
नाही, त्यांना तर चान्स देतो ना.
हे ना हेच आहे का नाविन्यपूर्णता? कन्फ्युजन आहे का? हे सर शिकू लागलेत, हेच नाविन्यपूर्णता आहे का?
त्यांनाच उभा करायचा एक 5 मिनिट.
नाही.
सरांनी सांगितलेलं बरोबर आहे.